नमस्कार मंडळी, मी Shivani Patil आणि स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत प्राचीन, शांत आणि दिव्य अशा चामुंडा नंदिकेश्वर धाममध्ये. निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे ठिकाण, मंदिराची शांती आणि नदीचा आवाज अगदी मनाला प्रसन्न करणारा अनुभव आहे. इथे पोहोचण्यासाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व माहिती देणार आहे, तर व्हिडिओसुद्धा तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आणि आपल्यासमोर हे जे दिसतंय ते म्हणजे चामुंडा देवीचं प्राचीन मंदिर आणि बाजूला असलेलं हे एक नंदिकेश्वर महादेव मंदिर आहे. दोन्ही मंदिराचा परिसर खूप स्वच्छ आणि शांत आहे. सध्या आपण देवीच्या दर्शनासाठी जातोय आणि मंदिरात पाऊल टाकताच एक वेगळाच असा सकारात्मक वाईब्स. पुरातन कथेनुसार चंड आणि मुंड या राक्षसाचा वध इथेच या देवीने केला होता, त्यामुळे या देवीला चामुंडा हे नाव मिळालं आहे. आणि देवीच्या उग्र रूपामुळे लोक घाबरले, तेव्हा भगवान शिव बालकाच्या रूपाने प्रकट झाले होते आणि देवीचा कोप शांत केला होता. यामुळे इथे या ठिकाणी शिवशक्तीचं मिलन स्थान म्हणून प्रसिद्ध आहे. तसेच महाशिवरात्री तसेच नवरात्रामध्ये इथे विशेष अशी पूजा केली जाते. आता आम्ही मंदिरात आलो आहोत आणि इथे मंदिरात दर्शन घेऊन इथे मनोकामना मागितल्यास ती पूर्ण होते अशी येथील लोकांची श्रद्धा आहे. शिवभक्त, शक्तिभक्त दोघांसाठी हे धाम अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि आता सुद्धा मंदिराचं कामच चालू आहे, त्याच्यामुळे इतकं मंदिरात आतमध्ये जाता आलं नाही, त्याच्यामुळे मी फक्त फोटो क्लिक करत आहे. या मंदिराच्या बाजूने एक नदी वाहते, त्यामुळेच येथील वातावरण अत्यंत शांत आणि पवित्र असं वाटतं. तसेच संपूर्ण परिसर फोटोग्राफी आणि व्लॉगिंगसाठी सुद्धा खूपच सुंदर आहे. मंदिरात नंदिकेश्वर महादेवाचंही दर्शन आपल्याला मिळतं, त्यामुळे शिवभक्त देखील येथे मोठ्या संख्येने येत असतात. हे धाम धर्मशाळा पालमपूर रस्त्यावर आहे आणि सुंदर असा नदीच्या काठावर वसलेलं हे मंदिर आहे. आणि या संपूर्ण नजाऱ्याचा आनंद घेण्यासाठी आम्ही सुद्धा बोटिंग करणार आहोत. चला तर पाहूया.
तर मित्रांनो, हा होता आपला आजचा Chamunda Nandikeshwar Dham व्लॉग. जर तुम्हाला शांत आणि नैसर्गिक आणि पवित्र ठिकाणाला भेट द्यायला आवडत असेल तर हे ठिकाण एकदा नक्की भेट द्या. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.